जनता हुशार आहे जनता आशयाला कधीही मत देणार नाही जनता याचे विरुद्ध का काम करून येणाऱ्या स्वयत्त नगर म्हणजे जिल्हा परिषद असेल नगरपालिका असेल महानगरपालिका असेल त्याच्यामध्ये जनता यांना नक्की उत्तर देईल पण महायुतीमध्ये राहून महायुतीचा सगळं का फायदा त्यांनी घ्यायचा आणि महाआघाडीच्या घटक पक्षाची युती करायची हा ते प्रयोग करतात आणि मग निवडणुकीदरम्यान आम्ही त्याला आमच्या परिभाषा नक्की उत्तर देऊ पण त्यांचा जो नेहमी आहे निवडणुकी आल्यामध्ये स्वायत्त निवडणूक असतील विधानसभा असेल लोकसभा असेल ते वेगळे काही प्रयोग करायला मागतायत पण आता हे प्रयोग चालणार नाहीये आता जनता शून्य आहे या जिल्ह्यामध्ये आम्ही तीन आमदार भरेश्वर आमचे मंत्री आहेत आणि ही ही जे त्यांची जे केलेली पद्धती आहे त्याळून पाहिजे आम्ही नक्की प्रयत्न करणार भविष्याच्या काळामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये देखील दिसून येणार असल्याचं चित्र आहे कर्जत महाविकास आघाडी बरोबर राष्ट्रवादी जाण्याचे संकेत आहेत काय तर बघितलं आपण टीव्हीच्या मीडियाच्या माध्यमातून आदरणीय खासदार साहेब तटके साहेब आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष त्यांची त्यांनी कर्जत मध्ये भारतीय जनता पार्टीने उभाटा बरोबर एक अलायन्स केलेली आहे जी आगळी वेगळी नक्की आहे त्यांची कन्या महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री आहेत ते वरच्या सरकारमध्ये एका ह्याचे चेअरपर्सन आहेत अशा परिस्थितीमध्ये तटकरे साहेब अशा निर्णय घेणं हे जनतेला भावना निश्चित नाही आहे कर्ज शोभणे निश्चित नाही आहे पण त्यांचा जो नेहमी आहे निवडणुकी आल्यामध्ये स्वायत्त निवडणूक असतील विधानसभा असेल लोकसभा असेल ते वेगळे काहीतरी प्रयोग करायला मागतायत पण आता हे प्रयोग चालणार नाही आहेत आता जनता शून्य आहे या जिल्ह्यामध्ये आम्ही तीन आमदार बरेचशे आमचे मंत्री आहेत आणि ही जी त्यांची जी केलेली पद्धती आहे ती आणून पाहण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करणार मग त्यांनी एकला चोला असले तरी आम्हाला काय फरक पडणार नाही आम्ही तर स्पष्ट भूमिका मांडलेली आहे पण महायुतीमध्ये राहून महायुतीचा सगळं काय फायदा त्यांनी घ्यायचा आणि महाआघाडीच्या घटक पक्षांची युती करायची हा आग्रामध्ये प्रयोग करतात आणि मग निवडणुकीदरम्यान आम्ही त्याला आमच्या परिभाषेत नक्की उत्तर देऊ पण एवढ्या मोठ्या नेत्याला हे शोभनीय निश्चित नाही त्यांच्या वरिष्ठांनी देखील आत्मपरिषण करावं हा आमचा सबोरीसाला निश्चित आहे पण असे प्रयोग जरी केले तरी आम्ही तीन महातब्ब नेते आहोत आणि शिंदे शिंदेसाहेबांना अशोक आमच्या पाठी आहे असे राजकीय प्रयोग आम्ही हाणून पाहण्याचा नक्की प्रयत्न करणार जनता हुशार आहे जनता अशा कधी कधीही मत देणार नाही जनता याच्या विरुद्ध काम करून स्वायत्त नगर निवड मंडळी जिल्हा परिषद असेल नगरपालिका असेल महानगरपालिका असेल याच्यामध्ये जनता अशा याला नक्की उत्तर देईल आघाडी राजकारणामध्ये दे हे सगळं होत असतं पण शेवटी प्रमुख पदावर बसलेल्या लोकांनी अशी चूक करणं हे शोभत नाही आहे एखादा आयरा गैरा कार्यकर्त्यांनी बोललं तर गोष्ट वेगळी आहे पण ज्यांच्याकडे पक्षाचं प्रमुख पद आहे स्वतः खासदार आहेत त्यांची कन्या अशा लोकांनी अशा पद्धतीचं चिल्लर गोष्टी करणं हे त्यांना शोभले निश्चित आहे आम्ही काउंटर करणारी मंडळी आहोत जनता आमच्या बरोबर आहे आम्ही पण एखादा प्रयोग केला त्याला तो असहाय्य नक्की हो, होईल कारण आमच्याकडे पण सगळे प्रयोग करायचे जादू आहेत पण आम्ही शेवटी वरिष्ठांचा आदेश पाहणारे लोक हो, आहोत आणि वरिष्ठांचा आदेश चालणार आहोत म्हणून आम्ही ज्या भूमिकेने जातो त्या भूमिकेशी आमचे लोक जनता समरस आहे